लग्नाच्या दिवशी पडला पाऊस, भिजणाऱ्या नवऱ्याला मित्रांनी चिडवायला केली सुरुवात. व्हिडिओ पाहून तुम्ही हसाल लोटपोट. अनेक भारतीय परंपरांमध्ये लग्नाच्या दिवशी पाऊस पडणे हा शुभ संकेत मानला जातो. पण अनेक भारतीय असे मस्करीतसुद्धा म्हणतात की जेव्हा तुमच्या लग्नाच्या दिवशी पाऊस पडला की समजून जायचं की नवरा नवरी कढईत नक्की जेवले असतील. तर आज असाच एक मेसेज आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे, ज्यामध्ये वरात घेऊन जात असताना प्रचंड पाऊस पडलेला दिसतो आहे. मुसळधार पावसात नवरा मंडपात जाण्याच्या तयारीत दिसतो आहे. नवरा घोड्यावर बसला आहे आणि जोरदार पाऊससुद्धा पडतो आहे. त्यांच्या आजूबाजूला कुटुंबातील काही सदस्य उभे असतात. घोड्यावर बसलेल्या नवऱ्याच्या डोक्यावर छत्रीसुद्धा पकडलेली, जेणेकरून तो भिजणार नाही. तसंच नवऱ्याचे अनेक नातेवाईक आणि मित्र भिजू नयेत म्हणून एक संरक्षित जागेखाली उभे असतात आणि नवऱ्या मुलाकडे बघून हसत असतात. हा व्हायरल व्हिडिओ पंधरा एप्रिलचा आहे. व्हिडिओची सुरुवात प्रथम नवऱ्याच्या कुटुंबातील सदस्याकडून होते, त्यानंतर कॅमेरा हळूहळू नवऱ्या मुलाकडे जातो. नवरा मुलगा मात्र गोंधळलेला दिसतो आहे. हे पाहून लग्नाला उपस्थित मित्र नवऱ्याकडे बघून हसताना दिसत आहेत. तसंच नवऱ्याची उडणारी तारांबळ पाहून त्यांनी या गोष्टीचा व्हिडिओसुद्धा शूट करून घेतला आहे. सोशल मीडियावरती व्हायरल होणारा हा व्हिडिओ एकदा तुम्ही पाहिला की तुम्हाला नक्की कळेल नवऱ्याची कशी तारांबळ उडालेली दिसते आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोरेथन कोलॅप्स आणि सौरभ गुजर या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. सगळ्यात मजेशीर म्हणजे लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजेच काही नाही, फक्त मुलगा कढईत जेवायचं अशी कॅप्शन व्हिडिओला देण्यात आली आहे. तर नेटकऱ्यांनी सुद्धा कमेंट करत म्हटलं आहे, व्हिडिओ पाहून डायरेक्ट कुकरमध्ये जेवायचं वाटतं, हा एवढा पाऊस पडतो आहे, याला कोणी सांगितलं नाही वाटतं कढईत नसतं जेवायचं. त्याआधी अनेक कमेंट नेटकरी करताना दिसत आहेत. तर नक्की अशी काही म्हण आहे आपल्या ग्रामीण भागामध्ये किंवा काही ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. तर खरंच असं असू शकतं का? परंतु निसर्गाचा नियम असतो, पाऊस कधी पडायचा हे निसर्ग ठरवत असतो, त्यामुळे ही निसर्गाची देणगी आहे. तर असं काहीच नसतं की कढईत जेवला म्हणून पाऊस पडतो किंवा काही कुकरमध्ये जेवावं अशा पद्धतीच्या कमेंट करतात, त्या खरोखरच कुठेतरी चुकीच्या असलेल्या पाहायला भेटतात. कारण निसर्गाचा नियम कधी पाऊस पडेल हे निसर्ग ठरवत असतो. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.